मित्रांनो, मी लिहिलेली छान अशी एक कविता, कवितेचं नाव आहे रानभाजी. कविता आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गवताळ हिरव्या रानात, गवताळ हिरव्या रानात सापडली रानभाजी. गवताळ हिरव्या रानात सापडली रानभाजी, करड्या रंगावर वर कानाची. गवताळ हिरव्या रानात सापडली रानभाजी. गवताळ हिरव्या रानात सापडली रानभाजी, करड्या रंगावर वर कानाची. दोन घास खाऊन बघ मित्रा, दोन घास खाऊन बघ मित्रा, तू भाकरी संग ही रानभाजी. दोन घास खाऊन बघ मित्रा, तू भाकरी संग ही रानभाजी. विसरून जाशील हॉटेलचं जेवण, विसरून जाशील हॉटेलचं जेवण. बघ एकदा घेऊन मित्रा हे शेतकऱ्याचं रानभोजन. तू बघ एकदा घेऊन मित्रा हे शेतकऱ्याचं रानभोजन. गवताळ हिरव्या रानात सापडली रानभाजी. गवताळ हिरव्या रानात सापडली रानभाजी, करड्या रंगावर वर कानाची, करड्या रंगावर वर कानाची. तू खाऊन बघ मित्रा अस्सल चवदार गावरान. तू खाऊन बघ मित्रा अस्सल चवदार गावरान, वेगळ्या चवीची रानभाजी, ही वेगळ्या चवीची रानभाजी.